एक लग्न आहे आणि त्या लग्नामध्ये नवरा आणि नवरी यांना ठार मारण्याचा प्लॅन केला जातो. आता हा प्लॅन करणारा जो आहे तो खुनी त्या लग्नामध्ये आहे आणि तो काहीही न करता हे खून करणार होता आणि सगळ्या परिवाराला संपवण्याचा त्याचा प्लॅन होता. हा खुनी इतका हुशार होता, इतका शातीर होता की तो समोर असून सुद्धा त्याच्यापर्यंत पोहोचायला कित्येक महिने लागलेले होते. या हत्याकांडानं पोलिसांना, तपासकर्त्यांना, सगळ्यांना गुंग करून टाकलेलं होतं. एक चक्रव्यूह रचला गेलेला होता आणि 2 जणांची या ठिकाणी हत्या झालेली होती. कितीही काहीही झालं तरी तो खुनी सापडत नव्हता, पण त्या खुन्याची एक चूक झाली आणि तो त्याच्याच जाळ्यामध्ये अडकला होता. ही suspense thriller घटना आहे, लग्नाचा पार्सल बॉम्ब. ठिकाण आहे ओडिसाच्या बलांगीर जिल्ह्यातील पटनागड हा भाग. तर या भागामध्ये एक शाही बंगला आहे. त्या बंगल्यामध्ये नुकतंच एक लग्न झालेलं जोडपं राहत होतं. मुलगा आहे, त्याचं नाव आहे सौम्य शाहू आणि मुलगी आहे, तिचं नाव आहे रीमा. तर या दोघांचं लग्न झालेलं आहे, ते नवीन संसार सुरू झालेला आहे. त्यांच्या घरात त्यांच्याबरोबर त्यांचे आईवडील आहेत, बहीण आहे, आजी आहे, बाकीची सगळी मंडळी आहेत. साधारण 5च दिवस झाले त्यांच्या लग्नाला. आता लग्नानंतरची घरातली जी कामं आहेत ती कामं सुरू होती, आवरावरी सुरू होती, आनंदाचं वातावरण होतं. त्यानंतर काही कार्यक्रम झाले होते, रिसेप्शन पार पडलेलं होतं आणि नवीन जीवन सुरू झालेलं होतं. सगळं काही आनंदाचं वातावरण होतं. आता 26 वर्षाचा मुलगा जो आहे सौम्य, तो सॉफ्टवेअर इंजिनियर होता आणि एका जपानी कंपनीमध्ये तो काम करत होता. लग्नानंतर 5 दिवसानंतर या घरामध्ये एक अघटित घटना घडलेली होती. 23 फेब्रुवारी 2018 आता या दिवशी दुपारी साधारण 12:30-1च्या आसपासची वेळ झालेली होती आणि दारावरची बेल वाजली. बेल वाजवल्यानंतर आता कोणीतरी बेल वाजवली, दरवाजा ठोठवला. मग सौम्य जो आहे तो दरवाजापाशी गेला, त्यानं दरवाजा उघडला आणि त्यात एक कुरिअर बॉय उभा होता. त्यानं त्याच्या हातामधलं पार्सल याच्या हातामध्ये दिलं. आता या दोघांचं नुकतंच लग्न झालेलं आहे, 4-5 दिवस झालेले आहे, त्याच्यामुळे यांना असं वाटलं की कुठल्या तरी मित्रानं ते पाठवलं असेल. तर त्याच्यावरती सौम्याचं नाव लिहिलेलं होतं, त्यानं ते पार्सल स्वीकारलेलं होतं. आता या पार्सलवरती छत्तीसगडमधील राजधानी रायपूर या ठिकाणी राहणाऱ्या SK Sharma नावाच्या व्यक्तीचा पत्ता होता आणि माहिती होती. आता याला आश्चर्य वाटलं की साधारणपणे 200-250 किलोमीटर अंतरावरती रायपूर आहे आणि SK Sharma नावाचा कुठलाही व्यक्ती याच्या ओळखीचा नाही किंवा हा त्याला ओळखत नाही आणि तिकडं कोणीही यांचे पाहुणे रावळे नाहीत. असं असताना त्याला पार्सल कुणी पाठवलं? पण कदाचित असं वाटलं की कोणीतरी ओळखीचा पाळखीचा वगैरे असेल, मित्र बित्र काहीतरी इकडे तिकडचे असतील आणि त्यामुळे त्यांनी पार्सल पाठवलं असेल. आता ते हिरव्या रंगामध्ये पांढरा सफेद धागा त्याच्यातनं बाहेर आलेला होता, अशा पद्धतीचं ते पार्सल होतं. पार्सल यानं घेतलं आणि बायकोला आवाज दिला. कदाचित त्याच्या ओळखीचं नाही पण बायकोच्या कोणीतरी ओळखीचं मित्र वगैरे कोणीतरी पाठवलं असेल असं त्याला वाटत होतं. आणि बायको किचनमध्ये होती, त्यामुळे तो ते पार्सल घेऊन किचनमध्ये गेला. किचनमध्ये ती काम करत होती आणि तिनं पार्सल बघितलं आणि ती पण म्हटले की माझं कोणी काही त्याच्या ओळखीचं नाही. तर म्हटले पार्सलमध्ये काय आपण बघू का त्याच्यामध्ये काय आहे काय. आणि त्यानंतर आता त्या ठिकाणी त्या सौम्याची एक 85 वर्षाची आजी होत्या, जेमामणी नाव त्यांचं.
आणि आता म्हाताऱ्या माणसांना असतं काय झालं, काय चाललंय, काय काय त्यांचं असं सवय असते. त्यामुळे पार्सलमध्ये काय हे त्या आजीबाईंना बघायचं होतं. त्यामुळे त्या आजीबाईसुद्धा त्या ठिकाणी येऊन पार्सलमध्ये काय त्या बघायला लागल्या. एवढं मोठं पार्सल आलेलं आहे. आणि त्यानंतर त्या मुलानं ते पार्सलमधलं जे म्हणजे पॅकेटमधला तो जो दोरा होता तो दोरा खेचला. दोरा खेचल्याबरोबर ते अचानकपणे धडाम असा स्फोट झाला. तो स्फोट इतका भयंकर होता की किचनमधलं छतसुद्धा उडालेलं होतं. आणि त्या ठिकाणी मग तो पती म्हणजे सौम्य, त्यानंतर त्याची पत्नी रीमा, त्यानंतर सौम्यची बहीण, त्यानंतर आजी, हे सगळे रक्तबंबाळ होऊन पडलेले होते आणि खाली कोसळलेले आहेत. त्यानंतर प्रत्येकाच्या अंगातनं रक्तस्राव सुरू झालेला आहे. आणि हा सगळा आवाज ऐकून शेजारी पाजारी त्या ठिकाणी धावत आलेत. किचनमधली खिडकी जी आहे ती शेजाऱ्यांच्या मोकळ्या जागेत जाऊन पडली, भिंतीला तडे गेले. अत्यंत भयंकर अशा पद्धतीचा हा स्फोट होता. आणि त्यानंतर मग आजूबाजूचे लोक आलेले आहेत. मग त्यांनी या सगळ्यांना झोळी करून दवाखान्यामध्ये घेऊन गेलेले आहेत. आता या स्फोटामध्ये पती सौम्य जो आहे तो आणि आजी हे दोघंही जागच्या जागी मरण पावले होते आणि पत्नी रीमा जी आहे ती जखमी झालेली होती आणि तिची प्रकृती चिंताजनक होती. तिला दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. एका पार्सलमुळे काही क्षणामध्येच होत्याचं नव्हतं झालेलं होतं. म्हणजे नव्यानं सुरू झालेला संसार अवघ्या 5 दिवसामध्ये संपलेला होता. आता पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेले होते. पोलिसांनी त्यांच्या पद्धतीनं तपासाला सुरुवात केली आहे, पंचनामा केलेला आहे. सगळ्या गोष्टींकडे ते पाहतायत की नक्की हे काय होतं, कसं होतं. आता याच्यामध्ये कसं होतं की हा स्फोट झाला पण त्याच्यामध्ये 2 व्यक्ती तर गेलेले आहेत आणि ज्या व्यक्ती जखमी आहेत त्या दवाखान्यामध्ये आहेत. त्यामुळे आता ती पत्नी जी आहे ती शुद्धीवरती येण्याची वाट पोलीस बघत होते आणि ती शुद्धीवरती आल्यानंतर मग तिला विचारणा करण्यात आली की नक्की काय झालं होतं, कसं झालं होतं, कुठलं पार्सल होतं, काय होतं, हे सगळं तिला विचारायला सुरुवात झाली. पण तिचा पती गेलेला आहे हे मात्र तिला बरेच दिवस कुणी सांगितलेलं नव्हतं. आता ते पार्सल जे आहे ते रायपूरमधल्या SK Sharma नावाच्या कुठल्या तरी व्यक्तीनं पाठवलं होतं. मग पोलिसांनी त्या व्यक्तीची माहिती काढली तर हा व्यक्ती अस्तित्वातच नव्हता आणि तिकडून कोणी म्हणजे असं कोणी ओळखीचंही नव्हतं आणि तो पत्ता, नाव वगैरे सगळं खोटं होतं. त्यामुळे कोणताही पुरावा हाती मिळालेला नव्हता. मग पार्सल नेमकं पाठवलं कुणी? आता ज्या कुरिअर कंपनीनं पार्सल पाठवलं होतं त्या कुरिअर कंपनीच्या पत्त्यावरती त्या ठिकाणी पोलीस गेले होते, तिथं चौकशी केली होती. तिथं पाहिलं तर CCTV camera नव्हता. आता CCTV camera नाही, त्याच्यामुळे कुणी दिलं काय दिलं ते काहीही कळलेलं नाही. याचा अर्थ ज्यानं पार्सल पाठवलं होतं त्यानं सगळी प्लॅनिंग केली होती आणि त्या पद्धतीनं त्यानं बनावट पत्ता, बनावट नाव आणि ज्या ठिकाणी CCTV नाही त्या ठिकाणीच त्यानं ते दिलेलं होतं. आणि त्यानंतर पोलीस त्या कुरिअरवाल्याला भेटले, कुरिअरवाल्याकडून माहिती घेतली. त्यानंतर ज्या ज्या कार्यालयामध्ये ते कुरिअर फिरलेलं होतं त्या त्या कार्यालयामध्ये जाऊन चौकशी केलेली होती, पण कोणतीही माहिती हाती लागलेली नव्हती. त्यानंतर बॉम्ब पथक जे आहे त्यांच्याकडून माहिती घेतली होती की बॉम्ब कसा बनवला होता, काय बनवला होता, त्याचे काही पुरावे मिळत आहेत का, पण अशी काही महत्त्वाची ठोस माहिती तिथूनही मिळालेली नाही. मग नातेवाईक असतील, मित्र असतील, अशा शेकडो लोकांची चौकशी केली तरीसुद्धा पोलिसांना काहीही पुरावा मिळाला नाही. आणि आता एक गोष्ट लक्षात आली, हा जो खुनी होता तो खुनी सामान्य खुनी नव्हता.
प्रचंड प्लॅन करून आणि पुढचा सगळा विचार करून यानं हे सगळं घडवलेलं होतं. पण असंही वाटत होतं की खुनी जो आहे तो कदाचित घरातलाच कुणीतरी असला पाहिजे, कारण आता यांचं नवीन लग्न झालेलं होतं आणि नवीन लग्न झाल्यामुळे कदाचित कोणीतरी असंतुष्ट आत्मा वगैरे तर नसेल ना. आणि त्याच्यामुळे मग या पोलिसांनी पतीची आणि पत्नीची माहिती काढायला सुरुवात केली. पण दोघांचंही कॅरेक्टर अत्यंत चांगलं होतं, दोघांचेही कुठेही अनैतिक संबंध नव्हते, त्याच्यामुळे त्यांचा संशय कमी झाला. पण एक एक प्रकरण समोर यायला लागलं होतं. आता एक अशी माहिती मिळाली की ती जी पत्नी रीना आहे त्या रीनाच्या पाठीमागे एक तरुण लागलेला होता, त्याचं तिच्यावर एकतर्फी प्रेम होतं आणि तो मुलगा त्रास देतोय असं त्या मुलीनं त्या आईवडिलांना सांगितलं होतं आणि ती कॉलेजमध्ये असताना कॉलेजच्या प्राचार्यांना सांगितलं होतं आणि नंतर मग हे प्रकरण मिटलेलं होतं. आणि आता याचा काही संबंध होता का या स्फोटाशी, तर हे प्रकरण घडलेलं 5-6 वर्ष झालेली होती आणि पोलिसांनी तपासकर्त्यांनी या दृष्टीनं तपास केलेला होता, पण तरी त्याच्यातनं काय असं आढळलेलं नाही, काही पुरावा मिळालेला नव्हता. त्याच्यानंतर पोलिसांचा संशय मग पतीवरती गेला की कदाचित पतीचा काही विषय होता का, तर त्याचे काही संबंध वगैरे होते का, कारण काही दिवसापूर्वी, लग्नाच्या काही दिवसापूर्वी यानं त्याचं फेसबुक जे आहे ते बंद केलं होतं आणि नंतर पुन्हा नव्यानं चालू केलं होतं. मग काही लपडे छपडे काय आहेत का म्हणून ते तपासलं होतं, पण तसं काही आढळलं नाही. त्यानंतर पतीचे, पत्नीचे, घरातल्या लोकांचे सगळ्यांचे पोलिसांनी मोबाईल नंबर घेतले, CDR काढले, काही संशयास्पद आढळते का ते बघितलं, तिथंही काही संशयास्पद नव्हतं. त्यानंतर सौम्य ज्या कंपनीत काम करत होता, जपानी कंपनीमध्ये, तर त्या कंपनीची माहिती काढली, तिथं कोणी त्याचे कलिग वगैरे त्यांच्या काही त्यांच्यामध्ये वाद होता का, तर तसंही काही नव्हतं. किंवा अजून काही ठिकाणी तो इन्फाटेक वगैरे बऱ्याच ठिकाणी काम करत होता, तर त्या ठिकाणी काय अगोदर कोणाचं वाद होता, भांडणं होते का, तर तसंही काही नव्हतं. काही चुकीचं पोलिसांना आढळलेलं नव्हतं. आता या सगळ्यामध्ये अजून एक अँगल समोर आलेला होता. या परिवारातील वडील होते रवींद्र कुमार साहू. आता हे जीवशास्त्राचे प्राध्यापक होते, आई होती प्रिन्सिपल, दोघांनाही लाखोंचा पगार होता. गावाकडे त्यांची जमीन होती, मोठा बंगला होता, गाडी होती, सगळे काही सुखसुविधा होत्या, पैसा पाणी सगळं यांच्याकडे होतं. आता यांचा एकमेव वारस होता तो त्यांचा मुलगा. कदाचित यांच्याच नातेवाईकांनी याची हत्या केली नसेल ना, त्या दृष्टीनं सुद्धा पोलिसांनी तपास केला होता, पण तिथं सुद्धा पोलिसांना काहीही हाती लागलेलं नव्हतं. आणि यावेळेस मग अजून एक माहिती समोर आली होती, लग्नाच्या काही दिवसापूर्वीच सौम्यला एक धमकीचा फोन आला होता आणि तू लग्न करू नको असं धमकावलेलं होतं. आणि त्याकडे मग एकदा फोन आला, मग यांनी काही जास्त लक्ष दिलं नाही आणि नंतर काही तो परत फोन आलेला नव्हता. तर तपासकर्त्यांनी त्या दृष्टीने सुद्धा तपास केला होता, पण तिथंही काही पुरावा मिळालेला नाही. सगळ्या तांत्रिक बाबी तपासल्या, मोबाईल तपासले, CDR तपासले, CCTV तपासले, सगळ्या बाजूंनी, सगळ्या दिशेनं, सगळ्या अँगलने तपास केला होता. तपास चाललेला होता, पण काहीही हाती लागत नव्हतं. ह्याच्यामध्ये अजून एक माहिती नवीन समोर आली की ही रीना जी आहे, म्हणजे ही पत्नी जी आहे, ती पत्नी दत्तक मुलगी आहे. मग त्या दत्तक मुलीचा काही विषय आहे का, काय प्रॉब्लेम वाटला का, तर तसंसुद्धा काही जाणवलं नाही. आत्ता एवढं सगळं करून, सगळ्या बाजूने तपास करून सुद्धा मारेकरी कोण आहे त्याचा साधा क्लूसुद्धा मिळत नव्हता. सगळी यंत्रणा कामाला लागली होती, रात्रंदिवस मेहनत चाललेली होती, आणि या सगळ्या काळामध्ये सायबरमधून एक आशेचा किरण उगवला. साधारणपणे 119-20 किलोमीटर अंतरावरून कालाहांडी नावाचा भाग आहे, त्या भागामधील एका खाजगी कम्प्युटरवरून हे पार्सल 2 वेळा ट्रॅक केलं होतं. आणि आता हा सगळ्यात मोठा पुरावा पोलिसांना मिळालेला होता, कारण खुनी जो आहे तो पार्सलवरती लक्ष ठेवून होता आणि तो ते पार्सल ट्रॅक करत होता. आता खुनी पोलिसांच्या टप्प्यात आलेला होता. पोलिसांनी सापळा रचला आणि त्या खाजगी कम्प्युटरवाल्याला ताब्यात घेतलं आणि आता खुनी सापडला. खुनी सापडला नाही, तो होता कुरिअरवाला. म्हणजे एवढं सगळं करून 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 परत पोलीस कुरिअरवाल्यापर्यंतच पोहोचले आणि कुरिअरवालाच ते ट्रॅक करत होता, कारण त्याला तिथपर्यंत पोहोचवायचं होतं. अशा पद्धतीनं तपास करत होते, पण हातात काही लागत नव्हतं. विचार करा, तो खुनी किती शातीर असला पाहिजे. सगळी यंत्रणा त्यानं कामाला लावली होती, पण पुरावा मात्र कोणताही मागं ठेवलेला नव्हता. आणि हा जो मारेकरी होता त्या मारेकऱ्याचा खतरनाक प्लॅन होता, हे पार्सल लग्नामध्ये पाठवून त्या ठिकाणी अनेक लोकांना त्याला मारायचं होतं, पूर्ण परिवाराला मारायचं होतं. पण ते पार्सल पोहोचलं होतं रिसेप्शनच्या दिवशी. तर त्यावेळेस तो पार्सल घेऊन पार्सल बॉय तिथं गेला होता, कुरिअरवाला गेला होता, पण त्यानं बघितलं घरात सगळीकडे गोंधळ चाललेला आहे, लोकं जमलेली आहेत, पार्सल द्यायचं कोणाकडे, आणि त्याच्यामुळे तो कुरिअरवाला त्या दिवशी माघारी गेला. आणि त्या दिवशी जर पार्सल दिलं असतं तर कदाचित त्या दिवशी पण अनेक माणसं गेली असते. पण त्यानंतर 3 दिवसांनी तो परत माघारी आला आणि त्या ठिकाणी त्यानं ते पार्सल दिलेलं होतं. अशा पद्धतीची माहिती समोर यायला लागली होती आणि कुठलाच धागादोरा पोलिसांना मिळत नव्हता. प्रकरण अत्यंत गुंतागुंतीचं बनत चाललेलं होतं आणि या प्रकरणात कित्येक दिवस उलटत चाललेले होते. आणि त्यानंतर एप्रिल 2018मध्ये बलांगीर पोलिसांच्या कार्यालयामध्ये एक निनावी पत्र आलं. आता त्या पत्रामध्ये काही धक्कादायक बाबी सांगितलेल्या होत्या. या पत्रामध्ये स्फोटाचं पार्सल SK Sinha नावानं पाठवलं होतं, SK Sharma नावानं नाही असं लिहिलेलं होतं. आणि पार्सल बॉम्ब जो प्रोजेक्टमध्ये 3 जणांचा सहभाग आहे, हे जे बनवलं आहे त्याच्यामध्ये 3 जणांचा सहभाग आहे आणि हे 3 तुमच्यापासून प्रचंड दूर आहे, ते तुम्हाला कधीही सापडणार नाहीत आणि विश्वासघात केल्यामुळे हा स्फोट घडवलेला आहे आणि विश्वासघाताची ही शिक्षा आहे आणि पैशासाठी हे सगळं घडवण्यात आलेलं आहे, अशा पद्धतीनं त्या पत्रामध्ये लिहिलेलं होतं. आणि या प्रकरणापासून दूर राहा, निर्दोष लोकांना त्रास देऊ नका असंही त्यात लिहिलेलं होतं. आता हे पत्र आल्यानंतर पोलिसांमध्ये खळबळ उडालेली होती. म्हणजे अगोदर हे पार्सल कोणी पाठवलं होतं हे कळत नव्हतं, त्याच्यामध्ये हे निनावी पत्र आलेलं होतं आणि सगळे चक्रावलेले होते. आता या पत्रावरून काय पुरावा मिळतोय का ते बघायला सुरुवात केली होती आणि पोलिसांनी पाहिलं, अगदी सखोल पाहिलं तर त्यांच्या लक्षात आलं की या पत्राची जी भाषा आहे ती भाषा अत्यंत शुद्ध इंग्रजी भाषेमध्ये टायपिंग केलेलं पत्र आहे.
म्हणजे यावरून आता भाषातज्ञ जे आहेत त्यांनी असं सांगितलं की हे लिहिणारा व्यक्ती जो आहे तो इंग्रजीचा प्रचंड मोठा अभ्यासक असला पाहिजे किंवा कदाचित तो एखादा चांगला शिक्षक असला पाहिजे. अशाच पद्धतीची या पत्राची भाषा होती. आणि त्यानंतर मग पोलिसांनी ते जे पत्र आहे ते सौम्यच्या आईवडिलांना दाखवलं, कारण ते दोघंही शिक्षक होते. आता सौम्याची आई जी आहे ती कॉलेजची प्रिन्सिपल होती आणि तिनं ही चिठ्ठी अनेक वेळा वाचली, अनेक वेळा पाहिली आणि ती विचार करायला लागली. या पत्रामध्ये प्रोग्रॅम नावाचा शब्द आलेला होता आणि हा शब्दप्रयोग एक इंग्रजीचा शिक्षक सतत करत होता आणि त्या आईला ते क्लिक झालं आणि तिनं सांगितलं की आमच्या कॉलेजमधला एक इंग्रजीचा शिक्षक यानं हे पत्र लिहिलेलं असावं, कारण त्याच्या बोलण्यामध्ये येणारे शब्द या लिखाणामध्ये आहेत. आणि त्यानंतर इतक्या दिवसानंतर एक संशयित नाव समोर आलं होतं, पुंजीलाल मेहर. आता हा पुंजीलाल मेहर आणि सौम्य, त्याची आई, त्यांचा परिवार यांचं काय कनेक्शन होतं आणि हा पुंजीलाल मेहर हा अशा पद्धतीनं पार्सल का पाठवेल, तो एक शिक्षक आहे, हे अशा पद्धतीचं कांड का करेल? कारण आपल्याकडे गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः इतका महान दर्जा गुरुला दिलेला वगैरे आहे आणि त्याच्यामुळे हा गुरु अशा गोष्टी का करेल असं वाटत होतं. पण पोलिसांनी त्या गुरुची माहिती काढायला सुरुवात केली आणि पाठीमागच्या काही काळापासून हा जो गुरु म्हणजे हा जो पुंजीलाल आहे तो पुंजीलाल आणि सौम्यची आई यांच्यामध्ये वाद होते. कारण तो पुंजीलाल जो आहे तो त्या ठिकाणी प्राध्यापक होणार होता, मुख्याध्यापक होणार होता, प्रिन्सिपल होणार होता, पण ती जागा त्या सौम्यच्या आईला मिळालेली होती आणि त्याच्यामुळे हा प्राणी, हा मास्तर त्या आईला सतत त्रास देत होता. यामुळे अनेकदा या दोघांच्यामध्ये वाद पण झालेले होते आणि त्यामुळे पोलिसांनी संशयावरून त्या पुंजीलाल मेहरला चौकशीसाठी बोलवलेलं होतं आणि आता तो आला. आल्यानंतर पोलिसांनी त्याला विचारायला सुरुवात केली. त्यावेळेस तो काहीतरी म्हणजे अत्यंत चुकीची माहिती देतोय असं पोलिसांना जाणवलं, तो खोटं बोलतो आहे असं पोलिसांना जाणवलं, तो गांगरलेला आहे, तो घाबरलेला आहे हे सुद्धा जाणवलं. आणि त्यानंतर मग पोलिसांना खात्री वाटली की इथंच कुठेतरी पाणी मुरतंय आणि पोलिसांनी पोलिसी खाक्या त्याला दाखवला आणि हा पुंजीलाल मेहर हा मास्तर पोपटासारखा बोलायला लागला आणि मग हा गुरु सुरू झाला. याला प्राध्यापक म्हणजे मुख्याध्यापक बनायचं होतं, पण त्याच्याऐवजी सौम्याची आई प्रिन्सिपल बनलेली होती. याला या गोष्टीचा प्रचंड राग आलेला होता आणि तो सतत तिला त्रास द्यायला त्यानं सुरुवात केली होती. मात्र काही मास्तर जे आहेत ते डोक्यावर पडलेले असतात, त्यातलाच हा मास्तर होता आणि यानं त्या प्रिन्सिपल बाईचा सगळा परिवार संपवायचा, तिला ठार मारायचं, तिच्या पोराला ठार मारायचं, पतीला ठार मारायचं आणि आता सगळा परिवार संपवून टाकायचा असं यानं ठरवलेलं होतं. आणि यातच त्याला कळलं की त्या मुलाचं लग्न ठरलेलं आहे.
आणि आता मात्र त्यानं असं विचार केला की लग्नामध्येच यांचं वाटोळं करायचं आणि या सगळ्यांना त्या लग्नामध्येच मारून टाकायचं. त्यासाठी त्यानं एक देसी बॉम्ब बनवला आणि त्याचं पार्सल पॅक केलं आणि स्वतः छत्तीसगडची राजधानी रायपूरला गेला आणि रेल्वेचं तिकीट वगैरे त्यानं काढलं नव्हतं, कारण CCTVमध्ये त्याला कुठेही यायचं नव्हतं. त्याचबरोबर मोबाईल वगैरे त्यानं घरीच ठेवलेला होता आणि जवळजवळ 200-250 किलोमीटरचा प्रवास करून तो रायपूरमध्ये गेला. त्या ठिकाणी कुरिअरचं ऑफिस शोधलं त्याने, असं कुरिअरचं ऑफिस शोधलं ज्या ठिकाणी CCTV नाहीत आणि त्यानंतर बनावट नाव दिलं, बनावट पत्ता दिला आणि कुरिअर पाठवलं आणि पुन्हा माघारी आला. माघारी आल्यानंतर इथं सौम्याचं लग्न होतं, त्या लग्नाला नंतर त्याला पत्रिका वगैरे आली, तिथं तो लग्नाला वगैरे गेला होता. पण त्यावेळेस त्यानं असं नियोजन केलं होतं की लग्नाच्या दिवशीच पार्सल येईल आणि पार्सल आल्यानंतर त्याचा तिथंच काटा निघेल, असं सगळं चाललेलं होतं. आता हे पार्सल जे आहे ते ह्या जिल्ह्यातनं त्या जिल्ह्यात असं फिरत फिरत 650 किलोमीटर फिरत होतं आणि त्याच्यामुळे ते पार्सल 23 फेब्रुवारीला त्या ठिकाणी पोहोचलेलं होतं आणि 23 फेब्रुवारीला तिथं पोहोचलं. त्याच्यामध्ये मग तो स्फोट होतो, 2 जणांचा मृत्यू होतो आणि त्याच्यानंतर जो मास्तर आहे तो समोर येतो. आणि ही दुर्दैव बघा, म्हणजे किती विटंबना आहे की ह्यांचा मृत्यू झाल्यानंतर, तो मुलगा गेल्यानंतर, ती आजी गेल्यानंतर हा मास्तर त्यांच्या मैतीला पण गेला होता, त्यांना घरच्यांना सांत्वन देत होता वगैरे वगैरे हे सगळं करत होता. पण याला एका बाबतीत दुःख पण झालं होतं की यानं सगळं एवढं सगळं केलं होतं, त्याला पूर्ण परिवार संपवायचा होता, पण त्याच्यामध्ये फक्त 2 लोकं त्याच्यामध्ये गेलेली होती. आता या सगळ्या प्रकरणामध्ये कोणताही पुरावा मागं नव्हता, कोणताही साक्षीदार नव्हता आणि हे सगळं परिस्थितीजन्य आणि न्यायवैद्यक पुराव्यावरती आधारित होतं आणि तपासाची दिशा भरकटवण्यासाठी यानं पत्र पण पाठवलेलं होतं. पण स्वतः चक्रव्यूह रचलं होतं, त्या चक्रव्यूहात हा स्वतः अडकलेला होता आणि नंतर या प्राण्याला पोलिसांनी अटक केलेली आहे आणि 7 वर्ष कोर्टामध्ये या सगळ्याची सुनावणी चालली आणि त्यानंतर याला 302 कलम म्हणजे खून, खुनाचा प्रयत्न आणि पुरावे लपवणे, त्यानंतर भारतीय स्फोटक कायदा या कलमाने त्याला 28 मे 2025 रोजी जन्मठेपेची शिक्षा, आजन्म जन्मठेपेची कारावासाची शिक्षा सुनावलेली आहे. 2 शिक्षा त्याला या ठिकाणी झालेल्या आहेत आणि एक 7 म्हणजे 2 जन्मठेपेची आणि एक 7 वर्षाची अशी शिक्षा त्याला सुनावण्यात आली आहे. अशा पद्धतीची ही घटना समोर आली होती. आता या व्हिडिओमध्ये कुठेही मी स्फोटक पदार्थ कसा बनवला या बाबतीत काही बोललेलो नाही आणि अशा गोष्टी समोर नाही आल्या पाहिजेत. आणि जे लोक अशा पद्धतीचे विकृत मनोवृत्तीचे असतील किंवा कोणीतरी आपल्यावर अन्याय केला म्हणून ते त्यांना संपवणं, त्यांना मारणं असा विचार करत असतील तर त्या लोकांना विनंती आहे की बाबांनो, तुम्हाला जर कोणाचा राग आला, तुम्हाला जर कोणाच्याबद्दल कोणी तुमच्यावर अन्याय केला असं वाटत असेल तर आपण स्वतःची पात्रता वाढवली पाहिजे, स्वतःची लायकी वाढवली पाहिजे, आपल्या स्वतःचं कर्तृत्व दाखवलं पाहिजे. ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला त्यांच्यापेक्षा 1000 पटीनं मोठं होऊन दाखवा, अशा पद्धतीनं बदला घ्या. पण असं खून करणं, कोणाला मारणं, कोणाला संपवणं, हिंसाचार करणं ह्याच्यावरती अशा पद्धतीने जर करत असेल तर त्याने केवळ बरबादी होते, स्वतःही बरबाद होतात आणि दुसऱ्यालाही बरबाद करतात. त्याच्यामुळे असा चुकीचा विचार कुणीही स्वप्नातही करायचा नाही.
तर आज आपण ऐकली ही सत्य घटना, लग्नाचा पार्सल बॉम्ब.